बोला की तुम्ही.
काय बोलायचं? काळबसने एक पण बकर गावलं नाही.
कोणाला तरी फाटलं असेल.
कुणाला तरी फाडतो.
फाटलंच पाहिजे, एक तरी गाडी गाव.
फाडलं पाहिजे, एक तरी गाडी गावली पाहिजे.
असं म्हणायचं. थांबा, थांबा. हा, म्हणा. म्हणा की आता स्वतः.
म्हण की देणार नाही माझ्या सकाळच्या एक पण बकर गावलं नाही, एक फाडतो एका नाही जमत. चिट्टी मार, चिट्टी मारायची.
का हो साहेब?
काय
हा.
काय म्हणायचं?
थांबा. अरे तुझ्यासारखी छप्पन बघितली.
अरे तुझ्यासारखी चप्पल बघितली ती.
धर गं चुरं, घाल गं चुरं, घाल, घाल की.
धर गचुर, धर गचुर.
ए, ए, म्हण. ए,
बोल की.
मी सांगतो तसं बोल. ए, लय बघितली ते असं सरपंच.
ए, ल- लय बघितले ते असं सरपंच.
आ, छप्पन असली की ती आत बसली असली.
असली किती बसवली असतील आज.
काय हवालदार आम्ही आहे म्हणून तुला काय शून्य वाट शून्य वाटलं?
हवालदार आम्ही आहे म्हणून काय शून्य वाटली.
हा, काहीतरी चिन्ह नाही. बंदूक काढ खिशातली, काढ की.
हम्म.
काढ.
आत्ताच्या आत्ता मोठ्या साहेबाला हा बोलवून घेईल मी. तुला सिस्टम तुला आत्ता लगेच हे करून टाकेन, कमी
बोलवायचं आता गोळी घाली मला. काय की
गोळी घालीन, गोळी घालीन.
करून टाकीन. हा, गोळी घालीन मला. आत्ता मोठ्या साहेबाला फोन लाव.
त्याच्या आईला बोल एकटा जातो.
त्याच्या आई त्याच्या आईला
आईला सकाळी थांबली.
सकाळच्यानं थांबली.
ही असलीच इकडे सगळी.
असली समजे ती.
काय नाही खिशात.
रुपया नाही खिशात.
बंदूक धावती पण काय उपयोग नाही.
बंदूक लावली का काय उपयोग नाही. आता बघतो कुठं तरी.
तिकडे लागला. चला जाऊ.